महात्मा गांधींनी एका कायद्याच्या विरोधात भर संसदेत कागद फाडला होता. बॅरिस्टर अकबरुद्दीन ओवैसी यांनी कागद फाडला होता. मला जर विचारलं की वक्फ बोर्डबद्दल तुमचं मत काय, तर मीही कागद फाडेल. या वक्फ बोर्डला आता जे वक्फ कायदा आहे, त्याचं जे नाव आहे, सगळ्यात पहिल्यांदा एक नाव होतं वकुफा. वकुफा म्हणजे एका ठिकाणी थांबणे, ठराव किंवा मत. की आपल्या धार्मिक स्थळात कुठलंही स्थळ असेल, कुठल्याही जातीचं असेल की असेल, तिथं जेव्हा दुसऱ्या जातीची व्यक्ती येते आणि थांबते, उभी राहते, दहा मिनटं बसते, तर आपले विचार बदलतात. कारण धर्म ही एक अफूची गोळी आहे आणि तुमचं धार्मिक ठिकाण, प्रत्येकाला आपलं धार्मिक स्थान हे पवित्र वाटतं. या ठिकाणी गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नमस्कार, मी अॅडव्होकेट वाजीद खान बिडकर आपल्यासमोर आलेलो आहे. वक्फ बोर्डचा जो गोंधळ चाललेला आहे, वक्फ बोर्ड चांगला आहे का निगेटिव्ह आहे असं विचारलं जातं. महात्मा गांधींनी एका कायद्याच्या विरोधात भर संसदेत कागद फाडला होता. बॅरिस्टर अकबरुद्दीन ओवैसी यांनी कागद फाडला होता. मला जर विचारलं की वक्फ बोर्डबद्दल तुमचं मत काय, तर मीही कागद फाडेल. आणि आपल्यासमोर आज वक्फ बोर्ड काय आहे हे आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर मते मतांतर याच्यावर आपण बोलूया. वकुफा या वक्फ बोर्डला आता जे वक्फ कायदा आहे, त्याचं जे नाव आहे, सगळ्यात पहिल्यांदा एक नाव होतं वकुफा. वकुफा म्हणजे एका ठिकाणी थांबणे, ठराव किंवा मत. आता हे वकुफा काय होता? सो अँड सो व्यक्तीने एखादी जमीन देवा धर्मासाठी, मस्जिद, दर्गा व धार्मिक कार्यक्रमासाठी मुसलमानांना जेव्हा ती दिली जाते त्याला वक्फ म्हणतात. मग या वक्फवर मस्जिदी असतील, दर्गा असतील, इनामी गोष्टी असतील, इतर गोष्टी असतील. मग काय व्हायचं की त्या ठिकाणच्या विकसनकरिता दहा ते बारा मेंबर बॉडीवर घेतले जायचे. ते सगळे लोक या गोष्टीची देखभाल करायचे, आलेला खर्च, गेलेला खर्च अशा हिशोब मांडला जायचा. आणि वक्फचं हे प्रकरण चाललेलं होतं. वक्फबाबत आजपर्यंत चांगले वाईट विचार केले जायचे. वक्फ या कायद्यामध्ये एकदा वक्फचा निर्णय आला की त्याच्यावर पूर्वी अपील नव्हती, म्हणजे एकदा निर्णय आला की तो ठाम असायचा. परंतु आता जो नवीन कायदा आला त्यानुसार तुम्हाला दुसऱ्या कोर्टात न्याय मागता येईल अशी यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. चार महत्त्वाच्या तरतुदीमधील ही एक तरतूद आहे की आता तुम्हाला दुसऱ्या न्यायालयात, दुसऱ्या कोर्टात अपील करता येईल. म्हणजे आज भारतात दिवाणी न्यायालयाचे दिवाणीचे जे वर्षानुवर्ष चाललेले खटले आहेत त्या खटल्यामध्ये या मिळकतीला समाविष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजे या कायद्यानुसार कायदा फास्ट होणारा नाही, गतिमान होणारा नाहीये, तर याच कायद्याला स्लो करण्यात आलेलं आहे. जसं काही लोक सांगतात की सरकारची या मिळकतीवर नजर आहे, विशिष्ट लोकांची नजर आहे किंवा असं आहे तसं आहे, अशा लोकांचं फाफावळे.
त्यांना बेनिफिट मिळेल. किंवा एखादा व्यक्ती ज्याला कायद्यातल्या पळवाटा माहीत आहेत तो याचा आधार घेत त्या मिळकतीवर वर्षानुवर्ष कोर्टात खटला केसेस चालू ठेवेल. मग पुन्हा नवीन सरकार, काही वर्षाने नवीन कायदा. म्हणजे आता या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टीकडून लक्ष फिरवण्यासाठी अशा गोष्टी केलेल्या जात आहेत. एकीकडे विशिष्ट नेते सांगतायत की आम्ही मुसलमानाच्या हक्कात बोलतोय, आम्ही मुसलमानाच्या हक्कात बोलतोय. इथल्या तरुणांना रोजगाराची गरज आहे. एखाद्या विशिष्ट विशिष्ट माणसाची खबर, त्याची कबर कशी खोदायची हा जो प्रयत्न चाललाय. सोन्याचा भाव चौऱ्याण्णवच्या पुढे गेलाय, कुठलंही वाहन घ्या एक लाखाच्या पुढे घेतलाय. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी खड्डा काढून गाडण्यात आलेला आहे, परंतु तुमचं लक्ष त्या खड्डा करून गाडलेल्या माणसाला बाहेर कसा काढून फेकलं जाईल यावर केंद्रित करण्यात आलेलं आहे. आता आत्ताच मी सांगितलंय की पूर्वी यामध्ये अपील नव्हती. आता हा जो वक्फचा कायदा आहे तो पहिल्यांदा मोहम्मद घोरी याने भारतात आणला. इस्लाम राजवटीमधील मोहम्मद घोरी याने हा कायदा आणला आणि तो कायदा नाईन्टीन फिफ्टी फोरच्या आसपासचा होता. त्यानंतर इंग्रजांनी यामध्ये भारतात वक्फची स्थापना केली नाईन्टीन सिक्स्टी फोर. ब्रिटिश काल सॉरी ब्रिटिश कालावधीमध्ये एकोणीसशे तेरा, भारतामध्ये nineteen sixty four sixty four अशा प्रमाणात तो कायदा आलेला होता. आता इंग्रजांनंतर हा डेव्हलप केला गेला. आता आपण उदाहरण घेऊ, एखाद्या विशिष्ट मस्जिदीमध्ये दहा ते बारा मेंबर असतील, त्या मेंबरमध्ये आता दोन महिलांना घ्या. अगोदरच महिलांना मस्जिदमध्ये एंट्री नाही किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, वादविवाद होतील. याशिवाय दोन इतर धर्माच्या लोकांना घेतील, ती लोकं तिथे येतील, मग काही ना काही जाणून बुजून वाद विवाद आपसात होऊ शकतात, तंटा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता दोन मिनिटासाठी असं गृहीत धरा की आपल्या धार्मिक स्थळात कुठलंही स्थळ असेल, कुठल्याही जातीचं असेल की असेल, तिथं जेव्हा दुसऱ्या जातीची व्यक्ती येते आणि थांबते, उभी राहते, दहा मिनिटं बसते, तर आपले विचार बदलतात. कारण धर्म ही एक अफूची गोळी आहे आणि तुमचं धार्मिक ठिकाण, प्रत्येकाला आपलं धार्मिक स्थान हे पवित्र वाटतं. या ठिकाणी गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता वक्फची जी प्रॉपर्टी आहे ती डायरेक्ट विकता येणार नाही. ती विकण्या अगोदर त्यामध्ये एखादा महिलेचा हिस्सा असेल तर तो तिला देऊन टाका असं सांगण्यात आलंय. जर एखाद्याला हिस्सा द्यायचा नसेल तो सिव्हिल केसेसचा आधार घेणार, वर्षानुवर्षे खटले पेंडिंग करणार. त्या महिलेला हिस्सा पाहिजे असेल किंवा हे असेल ती महिला जाणार. म्हणजे हा जो कायदा आहे हा कायदा वक्फचा फास्ट करण्यासाठी केला गेलेला नाही आहे, तो पाठीमागे खेचला जाणार आहे. त्यामुळे वक्फच्या या मिळकती आहेत. सगळ्यात मोठं एक उदाहरण घ्यायचं म्हणले तर असं सांगितलं जातं की धीरूभाई अंबानी याची प्रॉपर्टी वक्फच्या मिळकतीवर बसली आहे.
तो किंवा तशा प्रकारची व्यक्ती ह्या कायद्याचा फायदा घेऊन वर्षानुवर्ष ते खटले लढेल. पुण्यातलं सुद्धा एक विशिष्ट उदाहरण दिलं जातं की सो अँड सो आमदार वगैरे वगैरे वगैरे, किंवा सो अँड सो एक व्यक्ती, राजकीय व्यक्ती, त्याच्या सो अँड सो पत्नीच्या नावाने किंवा काय आहे, मिळकत बळकावली वगैरे वगैरे असे आरोप आहेत. पण ते खरे आहेत, नाही आहेत, खोटे आहेत, देवच जाणे. परंतु जेव्हा अशा प्रकारचा कायदा येईल तर अशा लोकांना पळवाटा मिळला जाईल. वक्फची मिळकत एखाद्या मस्जिद, दर्गाचं विकसनशील काम करण्यासाठी वापरली जाणारी रक्कम, अजमेरसारखा जर आपण दर्गा बघितला असेल तर तिथे सुद्धा दोन गट पडलेले आहेत. या दोन गटांमध्ये तो वर्चस्वावरून वाद असतो. या लोकांच्या मीटिंग होतात, इलेक्शन होतं आणि नंतर हे होतात. जेव्हा हेही लोक ह्याच जातीचे असून जर ह्यांच्यात जमत नसेल, जर दुसऱ्या जातीची लोकं आल्यावर ते तिढा सुटणार आहे का? तो तिढा वाढला जाणार आहे. त्यामुळं दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी हा जो कायदा करण्यात आलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. यामध्ये मला एक पॉझिटिव्ह गोष्ट मात्र नक्की वाटते की महिलांना दोन जे घेण्यात सांगितले आलेलं आहे, महिलांना घेतल्यामुळं महिलांचा जो वावर आहे तो यामध्ये वाढेल. परंतु जर महिलांना घ्यायचं म्हणले की ज्या ठिकाणी फक्त वक्फच्या प्रॉपर्टीज आहेत, दर्गा आहेत, येथे पुरुष मंडळी असतात, दोन महिला आल्यामुळं तोही वाद वाढला जाईल. वक्फबद्दल माझं मत. धन्यवाद.